भरधाव वेगात येणाऱ्या दोन ट्रकची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झालाय. या अपघातात मुंबई गोवा महामार्गावर सुकेळी खिंड नजीक हा अपघात घडून आलाय. या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, मात्र सुदैवाने जीवितहानी टळली. या अपघाताची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील सुकेळी खिंडीनजीक महाडहून तळोजाकडे खत घेऊन जाणारा ट्रक आणि राजस्थानहून रत्नागिरीकडे मार्बल घेऊन जाणारा ट्रक ही दोन्ही वाहने सुकेळीजवळ भरधाव वेगाने जात असताना वेगावर नियंत्रण न राहिल्याने एकमेकांवर आदळून भीषण अपघात झाला. या दोन्ही वाहनांमधील माल रस्त्यावर पसरल्याने मालांची पूर्णपणे नुकसान झाले. यामुळे ह्या महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. या अपघातात राजस्थान येथील कैलास मीना आणि ललित मीना तसेच अमेठी येथील अब्दुल खान हे तिघेजण जखमी झाले. जखमींवर नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार केल्यानंतर एका जखमीला मुंबईला तर दुसऱ्याला अलिबाग रुग्णालयात हलविण्यात आले. या अपघाताची नोंद नागोठणे पोलीस ठाण्यात करण्यात आली असून हेड कॉन्स्टेबल सूर्यकांत ठोंबरे अधिक तपास करीत आहेत. कोकण लाईव्हसाठी शैलेश पालकर, महाड.